swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
शेतकऱ्यांच्या केळीचे बाग रात्री कोयत्याने तोडून सुपडा साफ. प्रतिनिधी राम राठोड, परतूर, जालना. परतूर तालुक्यातील कोकाटे हातगाव तांडा येथील राजेभाऊ श्रीराम चव्हाण रात्रंदिवस एवढ्या मोठ्या मेहनतीने केलेल्या केळीचा बाग रात्रीच्या वेळेस पाच सहा अज्ञातांनी फोर व्हीलर आणून राजेभाऊ श्रीराम चव्हाण यांच्या शेतामध्ये तोंडाला आलेल्या केळीचे दोन एकर केळीचे झाड बुडापासून तोडले आहे. सकाळी दहा हजार रुपयांचा खत केळीला घालून हा शेतकरी थकून रात्री झोपला आणि ही घटना रात्री घडली आहे. मोटार पूर्ण ठिबक व पाईप सर्व काही कोयत्याने तोडण्याचे चित्र समोर दिसत आहे. एकीकडे बघितलं तर ओला दुष्काळ शेतकरीवर पडलेला आहे व शेतकरी होरपळून गेलेला आहे. दुसरीकडे शेतीमालाला भाव नाही. असे जर शेतकऱ्यावर संकटे पडले तर शेतकरी आत्महत्या करणार नाही का, असा सवाल शेतकरी जनतेतून निर्माण होत असताना दिसून येत आहे. ताबडतोब तलाठी, ग्रामसेवक, मंडळ अधिकारी, पोलीस, तहसीलदार स्पॉट पंचनामा करून घ्यावे व या पीडित शेतकऱ्यांना न्याय मिळावा व नुकसान भरपाई द्यावी असे कोकाटे हातगाव येथील नागरिकांकडून होत असलेले केळी झाडाचे तोडणाऱ्या या नराधमाला देखील ताबडतोब शोध घेऊन कठोर शिक्षा देण्यात यावी असे कोकाटे हातगाव येथील शेतकऱ्यांकडून घोषणाबाजी होत असताना दिसत आहे. स्वराज्यासाठी राम राठोड, जालना.